लोकसभेच्या निवडणुकीत लोकशाही आणि संविधान संपवून मनुस्मृती लादायला चाललेल्या फॅसिस्ट भाजप शिवसेना आघाडीचा पराभव करण्याचे आवाहन करत जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी श्रमिक मुक्ती दलानं काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलंय. याबाबत श्रमिक मुक्ती दलानं पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका राहुरी येथे जाहीर केली. याविषयी कॉम्रेड धनाजी गुरव यांनी अधिक सांगितलंय.
यावेळची लोकसभेची निवडणूक ही आमच्या सगळ्यांच्या मते लोकशाहीच्या दृष्टीने एक निर्णायक लढाई आहे आणि लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई म्हणूनच सगळ्या नागरिकांनी ह्या निवडणुकीकडे बघावं असा आमचा आग्रह आहे. जे लोक स्वातंत्र्य लढ्यामध्ये नव्हते आणि संविधानाला ज्यांनी सुरुवातीपासून विरोध केला अशी माणसं सत्तेवर गेल्यामुळंच आता संविधान धोक्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही सगळ्यांना आवाहन करतो आहोत की या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेनेच्या आघाडीला आपण सगळ्यांनी पराभूत करावं आणि त्या ठिकाणी जे लोकशाही मानणारे लोक आहेत, संविधानाला मानणारे लोक आहेत, अशा पक्षांना आणि संघटना आणि व्यक्तींना आपण सगळ्यांनी निवडून द्यावं आणि भाजप शिवसेनेचा पराभव करावा असा आग्रह आम्ही सगळ्या जनतेला करतो आहोत. या मतदारसंघामध्ये आम्ही आवाहन करतो आहोत की शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचे जे उमेदवार आहेत संग्राम जगताप यांच्या चिन्हाचं बटन दाबून सगळ्यांनी लोकशाही सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांना विजयी करावं असा आम्ही आग्रह करतो.
ही जी काही आता आपण जी लोकसभा निवडणुकीला सामोरं जात आहोत त्या लोकसभा निवडणुकीमध्ये श्रमिक मुक्ती दलानं राज्य पातळीवर जी काही भूमिका घेतलेली आहे, ज्या ज्या जिल्ह्यांच्यामध्ये आम्ही काम करतो आहोत, पुणे आहे, मुंबई आहे, ठाणे आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, या सगळ्या जिल्ह्यांच्यामध्ये आम्ही या लोकसभेला महत्त्व देऊन जवळजवळ गेले वर्षभर आम्ही ही निवडणूक ही आतापर्यंत झालेल्या सगळ्या लोकसभा निवडणुकींच्या पेक्षा वेगळी निवडणूक असणार आहे. या देशातल्या सर्वसामान्य कष्टकरी जनतेचं शोषण संपलं पाहिजे, गरिबी संपली पाहिजे, दारिद्र्य संपलं पाहिजे, अन्याय अत्याचार संपले पाहिजेत, एक चांगलं माणूस म्हणून आयुष्य जगता आलं पाहिजे, अशी परिस्थिती तयार करण्यासाठी आवश्यक असणारी जी काय साधनं आहेत त्यातलं सगळ्यात मोठी जी दोन साधनं आहेत ती आपल्या देशातील लोकशाही आणि आपल्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उपलब्ध करून दिलेली राज्यघटना, या दोन्ही संस्थाच उद्ध्वस्त करायचं काम हे ठरवून गेल्या 5 वर्षापासून या देशातल्या केंद्र शासनानं, राज्य शासनानं हे काम हातात घेतलेलं आहे.
आणि
या पत्रकार परिषदेस माजी खासदार प्रसाद तनपुरे, नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे, सचिन जगताप, धीरज पानसंबळ, गंगाधर जाधव, लीलाबाई कातोरे, सुभाष कोकाटे, गंगाधर जाधव, विलास गागरे, विजय आंबेरकर, अंबादास बाचकर, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, मच्छिंद्र दुधवडे, सुनील गुलदगड, अंबादास नाचकर, शशिकांत विदाटे, रघुनाथ बुळे, खेमा कातोरे, संदीप कोकाटे, विवेक तळपे, रोहित तेलतुंबडे, गंगाभाऊ काकडे, गंगाराम वाघ, सागर दोंदे, कैलास बोळे आदींसह मान्यवर हजर होते. News reporter Govind Phunge, SN media, Rahuri.